जय भीम. प्रभाग क्रमांक 38, कात्रज, आंबेगाव, बालाजीनगर. नुकतंच आत्ता गेल्या एक आठवड्यामध्ये आरक्षण सोडता झाली. त्याच्यामध्ये आम्ही सर्व समाज म्हणून एकत्रित येऊन आज धनकवडी क्षेत्रीय कार्यालय सहाय्यक आयुक्त मॅडम यांना आम्ही भेटून प्रत्येक विविध पक्ष संघटना एकत्र येऊन आम्ही सर्वांनी हरकती नोंदवायला सुरुवात केलेली आहे. तरी याची प्रत्येकाने नोंद घ्यावी, सर्वसामान्य नागरिकांनी याची नोंद घ्यावी आणि जर आपल्या मनामध्ये जर काही शंका असेल तर आपण कृपया या ठिकाणी येऊन आपली हरकत नोंदवावी. जय भीम.
मी राजाभाऊ कांबळे, प्रभाग क्रमांक 38मध्ये ज्या गेल्या आठवड्यात आरक्षण सोडत झाली, पाचचा प्रभाग अख्ख्या पुणे शहरामध्ये एकमेव पाचचा प्रभाग झालेला असताना 5 नगरसेवकांचा, 3 नगरसेवक महिला, त्याच्याही 2 OBC, 3 open अशा झालेल्या असताना आमच्या समाजावरती आमच्यावरती अन्याय झाला असं आम्हाला वाटतंय. म्हणून आम्ही सर्व समाजाचे, सर्व पक्षाचे, विविध संघटनेचे कार्यकर्ते एकत्र येऊन निवडणूक आयोगाला हरकती नोंदवण्यासाठी प्रत्येकाच्या वतीने आपण प्रयत्न करत आहोत. याच्यामध्ये सर्व समाजाने, सर्व बहुजन समाजाने एकत्र येऊन आवाज उठवला पाहिजे, कारण की भविष्यात अशाच जर गोष्टी झाल्या तर आपल्या आरक्षणाचा एक भाग इतर कुणाला तरी जाईल. आपल्याला कुणाला गेला त्याच्याबद्दल आपली भांडणं नाहीत किंवा वाद नाही आहेत, परंतु आमच्या हक्काचा आम्हाला मिळाला पाहिजे या उद्देशाने मिळून आज आम्ही या बाबतीमध्ये हरकती सूचना, हरकत घेण्यासाठी माननीय सहाय्यक आयुक्त भनगे मॅडम यांना रीतसर निवेदन दिलेलं आहे. नमो बुद्धाय, जय भीम.